पुणे, सोलापूर व अहिल्यानगर या जिल्ह्यांना वरदायिनी असलेल्या उजनी धरणामध्ये डिसेंबर अखेरही तब्बल एकशे सतरा पूर्णांक तेवीस टीएमसी पाणीसाठा रविवारी झालेला आहे. परिणामी चालू वर्ष हे शेतीसाठी सुजलाम सुफलाम जाणार अशी स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. सध्या धरणातून पाण्याचा विसर्ग पूर्णपणे बंद आहे. उजनी धरण हे पुणे व सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर असून इंदापूरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर आहे. या धरणास एक्केचाळीस दरवाजे असून हे धरण स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखले जाते. उजनी धरणामध्ये शनिवारी सायंकाळी सहा वाजताचा पाणीसाठा हा एकशे सतरा पूर्णांक तेवीस टीएमसी एवढा आहे. धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा त्रेपन्न पूर्णांक सत्तावन्न टीएमसी एवढा असून त्याची टक्केवारी शंभर एवढी आहे. सध्या उजनी धरणाच्या दरवाजातून विद्युत निर्मितीसाठी सीना माढा उपसा सिंचन योजना, दहिगाव उपसा सिंचन योजना, बोगदा तसेच मुख्य कालव्यातून होणारा पाण्याचा विसर्ग हा सध्या पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. उजनी धरणामध्ये दौंड येथून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग रविवारी सायंकाळी चारशे नऊ क्युसेक एवढा आहे. एकंदरीत उजनी धरणामध्ये डिसेंबर अखेरही पूर्ण क्षमतेने पाणीसाठा उपलब्ध असल्याने शेतकरी व नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.